amravati शहरातील एक प्रमुख खेळाचे मैदान, जिथे एकेकाळी खेळाडूंचा किलबिलाट असायचा, आज ते दारूच्या बाटल्या आणि गाजर गवताच्या विळख्यात सापडले आहे. अंबानगरीची शान म्हणून ओळखले जाणारे सायन्स कोर मैदान आता अस्वच्छतेचं आणि भीतीचं केंद्र बनलं आहे. मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मनात रोज सापा विंचवाची भीती घर करून आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या मैदानाची अवस्था बिकट झाली आहे. एकेकाळी अमरावतीकरांसाठी अभिमानास्पद असलेले सायन्स कोर मैदान आज आपल्या उपेक्षेची कहाणी सांगत आहे. पावसाळ्यात वाढलेल्या गाजर गवतामुळे या मैदानाचे स्वरूप पूर्णपणे बदललेले आहे. येथील नागरिकांच्या म्हणण्यानुसार दररोज येथे 7 ते 8 विंचू निघत आहे. त्यामुळे मॉर्निंग वॉकला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. काही दिवसांपूर्वी स्थानिक आमदार सुलभा खोडके आणि विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांनी या मैदानाची पाहणी केली होती. त्यावेळी नागरिकांनी त्यांना समस्या सांगितल्या होत्या, परंतु अद्यापही त्यावर काहीही कारवाई झालेली नाही. रात्रीच्या वेळी हे मैदान असामाजिक तत्वांचा अड्डा बनत असल्याचा आरोपही नागरिक करीत आहेत. सकाळी उठल्यावर मैदानावर दारूच्या रिकाम्या बाटल्यांचा खच दिसतो.
थोडा पहिले आता 2-3 दिवसाआधी सर आले होते. त्यांनी आमच्या या ग्राउंडचं सगळं पाहिलं त्यांनी आणि त्यांनी आश्वासन दिले की हे लवकरात लवकर साफ करू. प्रॉब्लेम इथे असा आहे की मोठं खूप प्रमाणात प्रदर्शन येते, एक एक दीड दीड महिन्यात प्रदर्शन चालते आणि त्याच्यानंतर सगळं घाण करून इथे या ग्राउंडवर घाण करून ठेवते आणि त्याला साफ करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे, पण प्रशासन तेही साफ करत नाही किंवा ते प्रदर्शनाचा त्याच्यानंतर तो पैसा घेतला जातो, ते साफ करत नाही. गवत साप असं एवढं झालेलं आहे इथे, एवढा खराब झालेला आहे ग्राउंड की त्याला मेंटेन. शेवटी आम्ही क्रिकेटचे मुलं जे आहे ते आम्ही इथे पैसा गोळा करून आमच्या जे पोरं आहे छोटे छोटे त्यांनी पैसे जमा करून इथे हे सगळं साफ केलं आहे, जाळून जाळ करून, तरी एवढा कचरा ग्राउंडमध्ये जो तुम्हाला दिसत आहे तो राहिलेलाच आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता किती मोठा कचरा इथे पहिले असेल. आणि सोबतच याच्यात दारू पिणारे जे लोक आहेत, रात्री इथे सगळं ठिय्या बसला राहते, कारण इथे अंधार असतो, इथे फ्लड लाईट्स नाही, काही नाही, काही नाही. त्यामुळे काय होतं, इथे समजा अंधार होतो आणि हा दारूचा अड्डाच रात्रीचा बनलेला आहे. आणि तसेच थोडे वाईट कारभारी इथे होतात. म्हणजे मागच्या वर्षी ज्यासाठी या मागच्या वर्षी या ग्राउंड हे ज्याच्यासाठी फेमस झालं होतं, तसेच ते त्या प्रकारचे इथे धंदे होतात.
आजची कंडिशन इथे अशी आहे की आपण स्वतः बघत आहे की इथे सर्कस येते आणि त्यानंतर मेला वगैरे लागते, अमुक तमुक, हे सगळे लोक गंदगीवरून इथे जातात आणि रात्रीच्या वेळेस इथं लोक दारू पितात आणि ते बॉटला फोडतात आणि जे वॉकिंगचे लोक आहे त्यांना ते त्रासदायक आहे, कारण की रात्रीच्या वेळेस काही लेडीज 8 वाजेपर्यंत तर वॉकिंग करत राहतात, त्यांना मग त्या लोकांचा त्रास होतो. पण इथं प्रशासन काही लक्ष देत नाही. आणि त्यानंतर तुम्ही पाहत आहे ग्राउंडची कंडिशन काय आहे, हे पहा, इथे पूर्ण कचरा वगैरे पडला आहे पूर्ण ठिकाणी आणि बस आता काही दिवसा पहिले खोडके साहेब येऊन गेले आहे. त्यांनी काही लोक इथं पाठवले होते महानगरपालिकेत, त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि 2-4 दिवसात बहुतेक हे ग्राउंडचं घास वगैरे आणि आम्ही स्वतः सगळे खेळणारे, आम्ही स्वतः मोठे मोठे इथं सापं पाहिले आहे. हे गांजर गौरव वगैरे वारली आहे. तसं काहीतरी करावं हेच म्हणणं आहे आमचं.
amravati शहरातील सायन्स कोर मैदान आज कोणत्या परिस्थितीतून जात आहे? कधी काळी खेळाडू आणि नागरिकांचे आरोग्य जपणाऱ्या या मैदानाची आज स्वतःची ओळख हरवली आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन मैदानाची स्वच्छता आणि सुरक्षा सुनिश्चित करणे गरजेचे आहे. नाहीतर सायन्स कोर मैदान सायन्स कोर बियर बार म्हणून ओळखले जाईल असे चित्र निर्माण होत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि शहराच्या प्रतिष्ठेसाठी या समस्येचं निराकरण लवकरात लवकर होणे अत्यावश्यक आहे.